नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली. पुन्हा एकदा एनडीए सरकार सत्तेत आलं आहे. त्यामुळे भाजप नेत्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी डोंगरगाव रस्त्यावरील अहिंसा चौकात सिस्केवर येथे फटाक्यांची आतिषबाजी करत फटाके फोडून दिवाळी साजरी करण्यात आली. शहाद्यात नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यानिमित्त भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी मोठा जल्लोष केला. ढोल ताशांच्या गजरात नृत्य करत भाजपचे सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी जल्लोष व्यक्त केला. त्या अनुषंगाने प्रदेश महामंत्री विजय चौधरी, जिल्हा अध्यक्ष निलेश माळी यांच्या आदेशाने आणि भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष जितूभाऊ जमदाडे यांच्या मार्गदर्शनात भारतीय जनता पार्टी शहादा शहराकडून ढोल ताशांच्या गजरात नाचत व फटाक्यांची आतिषबाजी करत अतिशय उत्साहात आणि जल्लोषात आजचा शपथविधीचा प्रसंग साजरा करण्यात आला. या प्रसंगी भाजपाचे माजी नगरसेवक रवींद्र जमादार, जिल्हा युवा मोर्चा महामंत्री हितेंद्र वर्मा, महिला मोर्चा शहर अध्यक्ष नंदताई सोनवणे, बापू पाटील, भाजपा शहर महामंत्री योगेश कोठारी, राजीव देसाई, भाजपा शहर उपाध्यक्ष महेश पटेल, प्रशांत कदम, अंकुश लोहार, उद्योजक आघाडी शहर अध्यक्ष राजेंद्र अग्रवाल, व्यापारी शहर अध्यक्ष अभय जैन, माजी सैनिक शहर अध्यक्ष दिलीप पवार, वैद्यकीय आघाडी शहर अध्यक्ष डॉक्टर व्यंकटेश विभांडिक, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष सकलेन नुराणी, भाजपा जैन आघाडी अनिल जैन, महिला मोर्चा शहर महामंत्री भावनाताई लोहार, जयश्री माळी, मेघा चौधरी, तुषार अग्रवाल, मयूर जैन, केतन जैन, लव लोहार, योगेश पाटील, महेश महाजन, स्वरूप जैन, रोशन जैन, अनिल जैन, तुषार अग्रवाल, मनोज जैन, नरेंद्र सोनार, भवर जैन, भुजेंद्र शिंदे, भारतीय जनता पार्टीचे शहरातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे उद्योजक आघाडीचे शहर अध्यक्ष राजेंद्र अग्रवाल काय म्हणाले ते आपण ऐकूयात.
ओके.
जय सियाराम. भगवान बिरसा मुंडा यांना प्रणाम, महाराणा प्रताप यांना प्रणाम. मित्रांनो, भारताचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहिला जाणारा योग हा तिसऱ्यांदा आपले सर्वांचे आवडते नरेंद्रजी मोदी हे पुन्हा आपले PM झालेले आहेत. त्याचप्रमाणे या भर उन्हात पसिना काढून आपल्या मतदार बांधवाने जी मेहनत घेऊन रांगेत उभे राहून मतदान केले, त्याचा हा खरा फळ आपल्याला मिळालेला आहे. नरेंद्रजी मोदी यांनी घेतलेले निर्णय हे खरंच लोक उपयोगी आहेत याची ही पावती आहे. पुढेही जे मोदी साहेब निर्णय घेतील ते सर्व लोकहितांचे असतील. त्याचप्रमाणे दुसरा दूध शकरा योग म्हणजे आपल्या या पुत्री आपली सर्वांची बहीण केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये तिचा समावेश केलेला आहे. ही सर्व आनंदाची गोष्ट, हा आनंदोत्सव, हा जल्लोष माझ्या सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, शहादाचे नागरिक व नरेंद्र मोदी साहेबांचे सर्व हितप्रेमी यांनी हा जल्लोष साजरा केलेला आहे. सर्वांना जय सियाराम, भारत माता की.